Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला मुस्लिम बांधवांचा सण ईद उल फितर अर्थात रमजान ईद सोमवार एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरात दिवसभर ईदचा उत्साह दिसून आला. जुने शहरातील हरिहर पेठ स्थित ऐतिहासिक ईदगाहवर मुफ्ती आझम मौलाना गुलाम मुस्तफा साहब यांच्या नेतृत्वात ईदची विशेष नमाज अदा करण्यात आली. यावेळी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील इतर ईदगाह येथेही मुस्लिम बांधवांनी एकत्र येत सामूहिक नमाज अदा केली. अकोट फैल परिसरातील ईदगाह येथे अब्दुल वहीद साहब यांनी विशेष नमाज अदा केली. नायगाव वकापूर रोड नगीना ईदगाह येथे विशेष नमाज अदा केली. अकोल्यात ईदच्या सकाळी एक ऐतिहासिक परंपरा पाहायला मिळते, जिथे लाल बंगला, सब्ज बंगला आणि काला चबुतरा येथून तीन निशाण काढले जातात आणि फुलरी चौकात एकत्र आणले जातात. त्यानंतर बैद बिरादरीतील युवक हे निशाण पायी हरिहर पेठ ईदगाहपर्यंत नेतात. ईदगाहवर हे निशाण मिनारापर्यंत स्थापित केल्यानंतरच ईदची नमाज सुरू होते. ही परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे आणि मोठ्या श्रद्धा आणि उत्साहाने साजरी केली जाते. आमदार साजिद खान पठाण, जिल्हाधिकारी अजित कुंभार आणि जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी प्रशासनाच्या वतीने मुस्लिम बांधवांचे स्वागत केले. ईदच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी शहरात तगडा बंदोबस्त ठेवला होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.
अल्हम्दुलिल्लाह, माशाअल्लाह, अल्लाह का बहुत बड़ा शुक्र है, एहसान है कि अल्लाह ताला ने अपने ख़ास फज़ल करम से अपने महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के तुफ़ैल हमें ईद फित्र की मुबारक साअत नसीब फरमाई. मैं इस ईद उल फित्र की मुबारक और मुक़द्दस लम्हात के वक्त जो है पूरे आलम इस्लाम को ईद उल फित्र की मुबारकबाद पेश करता हूँ. अल्लाह का एहसान है कि आज हमने हमारी शाही ईदगाह पर नमाज ईद उल फित्र अदा की. लिहाजा मैं तमाम मुसलमानान आलम को और ख़ास तौर से अकोला शहर के बिरादरान वतन और इस्लामी भाइयों को ईद उल फित्र की मुबारकबाद पेश करता हूँ. ये ईद का दिन है, बड़ा मुबारक दिन है, गोया कि हमारे लिए ये जज़ा और बदले का दिन है. पूरा रमज़ान हम इबादत करते हैं और उसका बदला अल्लाह ताला हमें ईद उल फित्र के दिन अता फरमाता है. जो दुआएं हम अल्लाह की बारगाह में कबूल करते हैं, अल्लाह ताला हमारी दुआओं को कबूल फरमाता है.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.